नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. बघा तर मित्रांनो, मला एकदा कमेंट आली होती की मॅडम, पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांना नेमकं काय काय आलं पाहिजे, त्यांनी काय अभ्यास केला पाहिजे, जरा हा व्हिडिओ बनवा. तर थोडा लेट झाला मला हा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघा, नेमकं मुलांना पहिली ते चौथीपर्यंतच्या काय काय आलं पाहिजे, तुम्हाला मी हे सगळं सांगणार आहे. तर बघा, आता नुकतीच शाळा चालू झालेली आहे आणि आता इयत्ता पहिलीच्या मुलांना तरी अजून तरी म्हणजे त्यांना काही एवढं ज्ञान नसतं की बाबा आता आपण दिवसभर शाळेत बसणार, त्यांना अजून काही एवढं म्हणजे येत नसतं मुलांना. तर बघा, त्या मुलांना पुस्तकामध्ये पहिल्यांदा चित्रवर्णन दिलेलं असतं, म्हणजे चित्र पाहून, पुस्तकामध्ये चित्र पाहून त्यांना काय काय आहे ते चित्रामध्ये त्यांना हे सांगता आलं पाहिजे मुलांना. त्यानंतर अक्षर ओळख असते शब्दांची, अ ते ज्ञ पर्यंत प्रत्येक शब्द, प्रत्येक अक्षर असतं आणि त्या अक्षरावरून नावं पण असतात, लहान लहान छोटी छोटी नावं पण असतात. त्यांना त्याचं वाचन कसं करावं चित्र पण दिलेलं असतं. समजा आता अ हे नाव आहे, अ हे नाव आहे आणि अ पासून एखादा शब्द दिलेला असतो. अ पासून काय केलेलं असतं, एखादा शब्द दिलेला असतो अननस नावाचा असा, आणि समोर चित्र पण काढलेलं असतं ते. मग चित्र पाहून तरी मुलगा सांगतो की हे चित्र अननसाचं आहे. किंवा क असेल कमळ चित्र असेल तर मुलगा लगेच सांगतो कमळ म्हणून. म्हणजे त्यांना पहिल्यांदा सुरुवातीला अक्षर ओळख आहे मुलांना, ते तरी सुरुवातीला आलं पाहिजे. त्यानंतर ए पासून झेड पर्यंत त्यांना हळूहळू हळूहळू वर्षभरामध्ये ए पासून झेड पर्यंत मुलांना म्हणजे ते अल्फाबेट सगळ्या आल्या पाहिजेत. आपण काही त्यांना जास्त फोर्स करायचं नाही की बाबा तुला हे आत्ताच आलं पाहिजे, कारण आपल्याला त्या म्हणजे पहिल्या टर्म पर्यंत त्यांना जरी आलं तेवढं तर त्यांना ते पुरेसं आहे मुलांना पहिलीच्या. त्यानंतर त्यांना 1 ते 10 पर्यंत पहिल्यांदा अंक आले पाहिजेत. 1 ते 10 पर्यंत जेव्हा त्यांना अंकांची ओळख होते की बाबा यालाच 2 म्हणायचं, यालाच 3 म्हणायचं, यालाच 5 म्हणायचं, जेव्हा त्यांना 1 ते 10 पर्यंत ओळख होते पूर्ण व्यवस्थित अंकात अक्षरात त्यांना लिहायला यायला पाहिजे. आणि ते जर आलं तर तुम्ही हळूहळू टप्प्याटप्प्याने परत 11 ते 20 पर्यंत घेऊ शकता किंवा 21 ते 30 पर्यंत घेऊ शकता. असं हळूहळू हळू मुलांना ते वाढवत जायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, नंतर पुढे दुसऱ्या टर्ममध्ये मुलांना एक अंकी संख्यांची बेरीज आहे, टेन्स असतं, युनिट असतं, त्यानंतर बेरीज वजाबाकी एक अंकी संख्येची त्यांना असते. आणि टेन्स युनिट त्यांना फक्त कळलं पाहिजे की बाबा टेन्स युनिट नेमकं कसं कसं असतं, त्याची ओळख त्यामध्ये आहे. तर एवढं सगळं मुलांना पहिलीमध्ये शक्यतो जास्तीत जास्त त्यांना फोर्स करायचा आपण, पण त्यांना अक्षर ओळख पहिल्यांदा यायला पाहिजे. मग हळूहळू ते साधे शब्द वाचतील, मग कानाचे, मग पहिल्या वेलांटीचे, दुसऱ्या वेलांटीचे, उकारचे, मात्राचे, त्यांना असं हळूहळू हळू त्यांना जेवढं येतंय टप्प्याटप्प्याने ते घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर दुसरीच्या मुलांना काय काय आलं पाहिजे बघा. दुसरीमध्ये आता जेव्हा मुलांना पहिलीमध्ये असताना हे सोपे सोपे शब्द जेव्हा मुलं वाचायला शिकतात तेव्हा जरा दुसरीमध्ये परफेक्ट येतं ते वाचायला. मग जरा मोठे शब्द घ्यायचे, जोडाक्षरे घ्यायची, त्यानंतर अक्षरावर रफार असलेले शब्द वगैरे घ्यायची, ती त्यांना मुलांना ते वाचन आलं पाहिजे. त्यानंतर दुसरीच्या मुलांना कसे धडे वगैरे असतात, मग त्यावरचे प्रश्न वगैरे असतात, एकदम सोपे सोपे एका वाक्यातले असतात, ते त्यांना सुरुवातीला पहिल्यांदा ते आले पाहिजेत. त्यानंतर चित्र असतं, चित्र पाहून इंग्रजीमधले शब्द सांगायचे असतात. त्यानंतर रायमिंग वर्ड सोपे सोपे त्यांना दिले जातात, कॅट बॅट, शेवटी टी टी येणारे शब्द, त्यांना हे असं सोपं सोपं दुसरीमध्ये सुद्धा असतं. जेव्हा पहिलीमध्ये मुलांना हे एवढं बेसिक येतं तेव्हा दुसरीमध्ये त्यांना एकदम सोपं जाणार आहे. त्यांना मग नंतर धडामधले धडा जो आहे तो पण मुलं वाचू शकणार आहेत. बघा काही काही मुलांना पहिलीमध्येच सगळं वाचता येतं. दिवाळीनंतर दिवाळीपर्यंत मुलं शिकतात, हळूहळू मुळाक्षरे शिकतात, शब्द वाचन शिकतात आणि दिवाळीनंतर मुलांना तो धडा सुद्धा तुम्ही एखादा वाचायला द्या, काही काही मुलांना तो सुद्धा वाचायला येतो. दुसरीमध्ये पण तसंच आहे. दुसरीमध्ये गेल्यावर त्यांना एक ते 10 पर्यंत मित्रांनो पाढे पाठ झाले पाहिजे. दररोज एक पाढा म्हणून घ्या, वर्षभरामध्ये फक्त 10 पाढे पाठ केले तर बास झाले, 10 पर्यंत पाढे पाठ व्हायला पाहिजेत. त्यानंतर बघा लहान लहान जे शब्द असतात इंग्रजी, उदाहरणार्थ कॅट, बॅट, मॅट असे शब्द त्यांना वाचता आले पाहिजे, छोटे छोटे शब्द वाचता आले पाहिजेत. चित्र बघून त्यांनी सांगितलं पाहिजे बाबा इंग्रजीमध्ये हे काय आहे, ट्री आहे, हे बटरफ्लाय आहे, हा मँगो आहे, हे ऍपल आहे, बॅट आहे, बॉल आहे, त्यांना हे सगळं सांगता आलं पाहिजे. त्यानंतर बघा मुलांना प्रश्नोत्तरे कशी लिहायची याची सुरुवात या दुसरीच्या वर्गापासून होते. किमान मुलांना 20 पर्यंत तरी अंकात अक्षरात संख्या लिहिता आल्या पाहिजे सुरुवातीला दुसरीमध्ये सुद्धा. परत त्यानंतर टप्प्याटप्प्याने तुम्ही हळूहळू हळू दिवाळीनंतर पुढे संख्या वाढवू शकता, 21 ते 30, 31 ते 40, परत 50 असे 100 पर्यंत त्यांना जरी घेतलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर बिनहच्च्याची बेरीज वजाबाकी दोन अंकी संख्यांची कशी करायची. त्यानंतर पुढे दुसऱ्या टर्म मध्ये त्यांना हातच्याची बेरीज फक्त सोपी असते दोन दोन अंकी संख्यांची, हातच्याची बेरीज वजाबाकी, वजाबाकी काय लगेच नसते पण हातच्याची बेरीज वगैरे जी आहे ती मुलांना म्हणजे पटकन आली पाहिजे करायला, हे पण दुसरीमध्ये आहे. तर बघा मित्रांनो, जेव्हा पहिलीमध्येच आणि दुसरीमध्ये मुलांचा पाया मजबूत होतो, जास्तीत जास्त पहिलीच्या वर्गामध्ये मुलांचा पाया मजबूत होतो. जर पाया मजबूत झाला तर पुढे मुलांना काहीच अवघड जात नाही. जेव्हा दुसरीपर्यंत मुलांना एवढं तरी किमान आलं पाहिजे मित्रांनो, त्यांना शब्द वाचन, धडे वाचन दुसरीपर्यंत त्यांना मग 10 पर्यंत पाढे पाठांतर, त्यानंतर 1 ते 20 पर्यंत किंवा 50 पर्यंत त्यांना अंकात अक्षरात लेखन, इंग्रजीमध्ये पण त्यांना अंकात अक्षरात लेखन आलं पाहिजे, किमान 20 पर्यंत संख्याचं तरी दुसरीमध्ये आलं पाहिजे. त्यानंतर टेन्स आहे, युनिट आहे, हे त्यांना पूर्ण 100 पर्यंत त्याची ओळख परत दिलेली आहे. पहिलीमध्येच असतं 100 पर्यंत ओळख टेन्स युनिटची. त्यानंतर बघा 100 पर्यंत मुलांना दुसरीमध्ये सुद्धा टेन्स युनिटची ओळख दिलेली आहे. किमान एवढं सगळं दुसरीमध्ये आलं पाहिजे. त्यानंतर रायमिंग वर्ड्स असतात, नाणी नोटा असतात. त्यानंतर बघा, एकांकी संख्येचा गुणाकार सुद्धा कसा करायचा हे दुसरीमध्ये मुलांना यायला पाहिजे. मग त्यांना तिसरीचा सिलेबस एकदम सोपा जाणार आहे. तर आता हे बघा, आता आपण हे दोन वर्गांचं बघितलं, पहिलीच्या आणि दुसरीच्या वर्गाचं बघितलं. आता तिसरीमध्ये बघा, आता धडे असतात मुलांना, तर स्वाध्याय कसा लिहायचा याची सुरुवात तिसरीपासून होते. स्वाध्यायामध्ये मग लहान प्रश्न असतात एका वाक्यात, रिकाम्या जागा असतात, मोठे प्रश्न असतात, कोण कोणास म्हणाले असे प्रश्न असतात. हे सगळं तिसरीपासून मुलांना हळूहळू सुरुवात होते. बघा, दोन वर्गांत त्यांना जर परफेक्ट झालं पहिलीमध्ये आणि दुसरीमध्ये, तर मुलांना तिसरीमध्ये काहीच अवघड नाही. A to Z अक्षरांपासून कोणते कोणते शब्द बनतात, तयार होतात, ते तिसरीमध्ये सगळं मुलांना आहे. त्यानंतर बघा, शब्द वाचन आहे, ऍक्शन वर्ड्स असतात, इटिंग, ड्रिंकिंग, स्लीपिंग, हे सगळं पहिलीपासून आहे मुलांना, पण तिसरीमध्ये जास्तीत जास्त त्याची ओळख, ऍक्शन वर्ड्स जास्तीत जास्त आहेत, हे सगळं मुलांना यायला पाहिजे. त्यानंतर भौमितिक आकृत्या असतात, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, आयत याची ओळख पहिल्यांदा तिसरीमध्ये मुलांना असते. त्यानंतर टेन्स युनिट शतकापर्यंत याची ओळख आहे आणि 101च्या पुढे ज्या संख्या आहेत हजारापर्यंत, त्या सगळ्या मुलांना अंकात अक्षरात तिसरीमध्ये लिहायला आल्या पाहिजेत. त्यानंतर लहान संख्या मोठ्या संख्या ओळखणे, चढता उतरता क्रम, संख्या विस्तारित रूपात लिहिणे, त्यानंतर संख्या, त्यानंतर दोन अंकी संख्यांची बेरीज आहे, वजाबाकी आहे, हातच्याची बेरीज आहे, हातच्याची वजाबाकी आहे, नाणी नोटा, पुढे पुढे मोठं मोठं मोठे मोठे म्हणजे जास्त पैशांचा जे त्यांना जे हिशोब असतो तो त्यामध्ये असतो. त्यानंतर दोन अंकी संख्यांचा गुणाकार असतो, मापन कसं करायचं हे पण दिलेलं असतं मित्रांनो. मीटर, सेंटीमीटर, किलोमीटर या एककांची ओळख दिलेली असते आणि अपूर्णांकाची सुद्धा ओळख तिसरीमध्ये आहे. म्हणजे हे सगळं मुलांना तिसरीमध्ये हे सगळं आलं पाहिजे. आणि त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे 11 ते 20 पर्यंत पाढे तिसरीमध्ये पाठ व्हायला पाहिजेत वर्षभरामध्ये. बघा, दुसरीमध्ये 1 ते 10 पर्यंत पाढे पाठ पाहिजेत, तिसरीमध्ये 11 ते 20 पर्यंत पाढे पाठ पाहिजे. स्टँडर्ड वाईज मुलांना सगळं यायला पाहिजे व्यवस्थित. पहिलीमध्ये आता मी जे सांगितलं ते सगळं यायला पाहिजे, दुसरीमध्ये मी जे सांगितलं ते सगळं यायला पाहिजे आणि तिसरीमध्ये पण जे सांगितलं ते सगळं यायला पाहिजे. म्हणजे हे इयत्ता वाईज जर मुलांना आलं तर म्हणजे म्हणजे पुढच्या वर्गामध्ये मुलांना काहीच प्रॉब्लेम येत नाही. त्यांना उत्तम सगळं व्यवस्थित, त्यांना सगळं व्यवस्थित ते त्यांना म्हणजे त्यांना समजतं सगळं. तर बघा, आता चौथीच्या मुलांना आता स्वाध्याय असतो मुलांना, आता मुलांना माहीत झालेलं असतं तिसरीमध्ये स्वाध्याय कसा लिहायचा असतो, त्यामुळे चौथीमध्ये मुलांना अडचण काहीच येत नाही. त्यांना आपोआप सगळा स्वाध्याय प्रश्न वाचून त्यांना सगळं स्वतः लिहिता येतं. वाक्प्रचार असतात, त्यांचा वाक्यात उपयोग असतो, ते सगळं मुलांना चौथीला आलं पाहिजे. एक वचन, अनेक वचन, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे सगळं मुलांना तिसरी चौथीपासूनच हळूहळू सुरुवात याची असतेच. त्यानंतर बघा, भौमितिक आकृत्या कशा काढायच्या, परिमिती असते, क्षेत्रफळ असतं मित्रांनो, विस्तारित रूप असतं, स्थानिक किंमत कशी काढायची ते असतं. त्यानंतर बघा, मुलांना 30 पर्यंत पाढे चौथीपर्यंत पाठ पाहिजेत. बघा, दुसरीपर्यंत बे ते 10, तिसरीपर्यंत 10 ते 20 आणि चौथीपर्यंत 30 पर्यंत पाढे मुलांना यायला पाहिजेत. त्याचप्रमाणे मुलांना 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी संख्यांची बेरीज असते, वजाबाकी असते, हातच्याची बेरीज असते, हातच्याची वजाबाकी असते. त्यानंतर बघा, 2 अंकी, 3 अंकी संख्यांचा गुणाकार सुद्धा मुलांना असतो. भागाकार कसा करायचा ते सुद्धा चौथीच्या मुलांना असतं. म्हणजे 2 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने कसं भागायचं किंवा 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने कसं भागायचं हे मुलांना सगळं चौथीमध्ये असतं. त्यानंतर बघा, म्हणजे इंग्रजी शब्द पण असतात काही काही, 4 अक्षरी, 5 अक्षरी, 2 अक्षरी, 3 अक्षरी, 4 अक्षरी, 5 अक्षरी शब्द मुलांना कसे वाचायचे, लिहायचे हे सगळं चौथीमध्ये दिलेलं असतं. त्यानंतर अपूर्णांक, तिसरीमध्ये अपूर्णांकाची ओळख असते, सुरुवात असते, पण चौथीमध्ये गेल्यावर मुलांना नेमकं अपूर्णांक म्हणजे काय ही कन्सेप्ट माहीत झालेली असते. त्यामुळे बघा, चौथीमध्ये मुलांना अर्धा, पाव, पाऊण, सव्वा, त्यानंतर अडीच, अडीच, पावणे दोन, पावणे तीन हे सगळ्याची ओळख, या सगळ्याची ओळख मुलांना चौथीमध्ये असते. तो अभ्यास अपूर्णांकाचा चौथीमध्ये मुलांना असतो. त्यानंतर मापन सगळं असतं, मापनची ओळख तिसरीमध्ये असते, पण पूर्ण मापनचा जो अभ्यास आहे, सेंटीमीटर, लिटर, किलोमीटर, मीटर हे जे सगळं आहे ते सगळं मुलांना चौथीच्या सिलेबसमध्ये आहे. आणि त्यानंतर घड्याळ पण असतं, म्हणजे किती वाजले हे मुलांना कळावं, समजावं, म्हणजे एका तासाला किती मिनिटं असतात हे सगळे जी ओळख आहे घड्याळाची ती सगळं चौथीमध्ये मुलांना आहे. नाणी आणि नोटा कशा ओळखाव्या, किती रुपये झाले टोटल, हे सगळं मुलांना चौथीच्या सिलेबसमध्ये आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला हे सगळं पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांना नेमकं काय काय आलं पाहिजे हे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, मुलांना इयत्ता वाईज हे सगळं येऊ द्या, जास्त प्रेशराईज मुलांना करायचं नाही, म्हणजे त्यांच्या कलेनं अभ्यास घ्यायचा फक्त. हा सगळा अभ्यास तर घ्यायचाच, घ्यायचा नाही असं नाही, सगळं हे मुलांना त्यांच्या स्टँडर्ड वाईज सगळं आलंच पाहिजे. फक्त मुलांच्या कलेनं अभ्यास घ्या, जास्त करून पहिलीमध्ये त्यांना जास्त फोर्स करू नका, त्यांच्या कलेनं त्यांना गोड बोलून त्यांचा पहिलीमध्ये अभ्यास घ्या. जेव्हा मुलांना पहिलीचा सिलेबस पूर्ण येतो मग तिथून मुलांना सवय होते की बाबा आपल्याला हे केलं पाहिजे. मग त्यानंतर मुले दुसरीला, तिसरीला, चौथीला व्यवस्थित उत्तम ते अभ्यास करतात. तर बघा, तुम्हाला जर काही मित्रांनो शंका असेल पहिली ते चौथीपर्यंत मुलांना बाबा हे येत नाही आणि टीचर ही कन्सेप्ट सांगा किंवा हा टॉपिक घ्या किंवा गणिताचं मॅडम जरा हे सांगा समजावून, तर तो मी तुम्हाला व्हिडिओ करून नक्की सांगेन मित्रांनो. जर तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल सिलेबसबद्दल, तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुमच्यासाठी मित्रांनो मी व्हिडिओ बनवते आणि तुम्ही जर सांगितलं मला तर नक्की तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवेन की हे येत नाही आणि हे बनवा. जर तुम्ही चौथीपर्यंतच्या मुलांचं जरी सांगितलं मला तर तेही मी व्हिडिओ बनवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण पहिली ते चौथीचा अभ्यासक्रम नेमका कसा असतो आणि मुलांना काय काय आलं पाहिजे आणि त्यांचा कसा कसा अभ्यास घेतला पाहिजे हे सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे मुलांचा अभ्यास घ्या, इयत्ता वाईज त्यांना ते आलंच पाहिजे असा व्यवस्थित अभ्यास घ्या. मग मुलांना पुढे पुढे पाचवी, सहावी, दहावी पर्यंत काही अवघड जाणार नाही. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.